नमस्कार. मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत. आपला वर्ग आहे एफ I B S म्हणजे प्रथम वर्ष कला. विषयाचं नाव आहे मराठी साहित्य, कथा आणि भाषिक कौशल्य विकास. मी प्राध्यापक Mahesh Bankar सर. आज मी आपल्यासमोर समकालीन मराठी कथा या कथेच्या पुस्तकातील कथा क्रमांक सहा या कथेविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. <coughs> आजच्या कथेचं नाव आहे दगड दवाखाना. लेखक आहे राजेंद्र मलोसे. <coughs> बघा विद्यार्थी मित्रांनो, कथा क्रमांक सहा दगड दवाखाना हे कथेचं नाव आहे आणि डॉक्टर राजेंद्र मलोसे यांनी ही कथा लिहिलेली आहे. तर राजेंद्र मलोसे यांचा थोडक्यात परिचय आपण प्रथमतः घेऊया. डॉक्टर राजेंद्र मलोसे हे नाशिकमधल्या चांदवड तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातील क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आरोग्य विषयावरती विविध व्याख्याने ते देत असतात. मोबाईल पुराण, अंघोळ पुराण, नख पुराण अशा वेगळ्या प्रकारचे लेखन त्यांचे प्रसिद्ध आहे. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून ते आदिवासी रुग्णांवर मोफत उपचार पण करतात. महात्मा गांधी दगड दवाखाना हा त्यांचा एक कथासंग्रह आहे आणि याच शीर्षकाची त्यांनी सध्या आता इथं कथा दिलेली आहे. त्यांचा एक कथासंग्रह आहे महात्मा गांधी दगड दवाखाना आणि त्यातूनच त्यांनी ही कथा घेतलेली आहे. सध्या जी आपण शिकतोय दगड दवाखाना. <coughs> डॉक्टर राजेंद्र मलोसे हे लेखन वेगळ्या स्वरूपाचे आहे त्यांचं. त्यांची लेखनशैली वेगळी. लेखन जसे त्यांचे संज्ञा प्रवाही आहेत तसे ते कधी कधी या प्रवाहाला अडथळा पण ठरते, कारण आशय प्रवाहामध्ये ऐनवेळी होणारे स्मरण ते व्यवस्थित मांडतात आणि कधी कधी त्यांना एखादा प्रसंग सांगण्याचा मोह आवरत नाही आणि म्हणून ते ओघाने जी आलेली माहिती सगळी ती सांगून टाकतात. <coughs> अशा प्रकारे ते लेखन करतात. एकंदर यमक जुळवण्याचा आग्रह ते कधी कधी त्यांना वाटतं आणि तशा प्रकारचा संदर्भ पण लेखनामध्ये आढळतो. अशा प्रकारचे डॉक्टर राजेंद्र मलोसे यांनी जे काही दगड दवाखाना ही कथा आपल्याला सांगितलेली आहे ती वैद्यकीय क्षेत्रामधील आहे आणि वैद्यकीय क्षेत्रामधील वास्तवता म्हणजेच काय, तर पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांकडून कमिशन कशा प्रकारे घ्यायचं आणि या कमिशनवरती वैद्यकीय क्षेत्रामधला सगळा व्यवसाय कसा चालतो याच्यावरती लक्ष केंद्रित करण्याचं काम एकंदर दगड दवाखान्यामधून करण्याचं काम केलेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष कथेतील आशय म्हणजे कथेमध्ये नक्की काय दिलेलं आहे याच्याकडे थोडंसं आपण बघूया. कथानायक, कथानायक म्हणजे त्याच्यामधलं मुख्य जे पात्र आहे ते म्हणजे जग्गू. त्यांचं नाव आहे जगदीश जेवळीकर, त्याला त्यांनी जग्गू म्हटलेलं आहे. हे एम बी बी एसला शिकत असलेला एक तरुण आहे, हॉस्टेलला राहणारा मध्यमवर्गीय तरुण आणि ते अगदी पुस्तकं वाचणे, फक्त अभ्यास करणे, शांत राहणे, अजिबात कोणाशी बडबड नाही, कोणाशी संवाद नाही आणि अशा प्रकारे <coughs> एकदम <coughs> नजरेसमोर किंवा नाकासमोर चालणारा एखादा तरुण, पावणे सहा फूट उंच असलेला, खांद्यावर नेहमी काहीतरी अशी जबाबदारी, ओझ आहे असा थोडा वाकलेला, <coughs> त्याला चिडणं माहीत नाही, रागवणं माहीत नाही, नेहमी स्वतःशी हातवारे करत विचारमग्न असलेला, त्याला असं पाहिलं की म्हणजे जे लेखक आहे राजेंद्र मलोसे यांना नक्की असं वाटतं की ह्या हा जे पात्र आहे तर हा एक पळवून आणलेला वैज्ञानिक आहे. म्हणजे त्याला बुद्धी खूप आहे पण पळवून आणल्यामुळे जसं म्हणतो एकदम शांत आहे, कोणाशी बोलायचं नाही, काही नाही, आपलं काम करायचं, अशा प्रकारचा <coughs> तो जग्गू म्हणजे जग जगदीश जेवळीकर नावाचं ते पात्र आहे. आता त्यांना काय अडचण येते, एकदा त्यांची एक हृदयाची एक झडप खराब होते आणि ते आजारी पडतात, मग ते ॲडमिट होतात. मग ते अनेकांचा सल्ला घेतात <coughs> आणि सल्ला घेतल्यानंतर मुंबईला जाण्यास त्यांचं ठरतं. नंतर मग त्यांची जी काही तो जगदीश आहे तो त्यांच्या भागवत सरांना विचारतो की काय केलं पाहिजे नक्की, ऑपरेशन लगेच करायचं का? तर अनेक जण सल्ला त्यांना देतात आणि मग अनेक ठिकाणी फिरणं, सल्ले घेणं, आजारपण याच्यामध्ये त्यांची अवस्था एकदम बिकट होऊन जाते. नक्की कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं ऐकायचं नाही असं त्या जगदीशला वाटतं. जगदीशची जी बहीण आहे दिदी, ती देखील डॉक्टर असते. मग तिच्याशीही लेखकाची चर्चा होते आणि ते ठरवतात की डॉक्टर गोपीनाथ यांना विचारूनच आपण शेवटचं काय असेल ते ठरवू. मग डॉक्टर गोपीनाथ यांचा सल्ला घेतला जातो आणि ऑपरेशनचा सल्ला डॉक्टर गोपीनाथ देतात. मग जी जगदीशची दिदी असते तर ती ही जे झडपेचं ऑपरेशन असतं हृदयाच्या, ते ते कसं असतं, काय असतं, तर ते सगळं ते समजून घेते. एक ऑपरेशन ती प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहते आणि मग ती जगदीशला सांगते की तू काय कर, आता ऑपरेशन केलं पाहिजे आपल्याला. हे ऑपरेशन होण्यापूर्वी लेख लेखकाचा श्रीमामाचा अनुभव इथे त्यांनी कथन केलेला आहे. म्हणजे श्रीमामा नावाचं एक पात्र आहे आणि त्यांचं बरीच खूप शेती आहे, त्यांनी बी एस सी वगैरे केलेलं आहे. त्यांचा पण हृदयाची झडप खराब झालेली असते. म्हणजे श्रीमामा नावाचं जे पात्र आहे ना मुलांना, तर त्यांची पण हृदयाची झडप खराब झालेली असते. हा आणि त्यांच्या ऑपरेशनचा एक प्रसंग लेखकाने इथे सांगितलेला आहे. आता इथं झडप कोणाची खराब झालेली आपण सांगितलं तर कथानायक म्हणजे कथेतील एक मुख्य पात्र आहे जगदीश जेवळीकर, त्यालाच आपण जग्गू असं म्हणतो, यांच्या हृदयाची झडप खराब झालेली आहे आणि तो जो तरुण आहे तो काय करतोय, एम बी बी एसचं म्हणजे वैद्यकीय शिक्षण तो घेतोय. आता यांच्या याचं ऑपरेशन करायचं आहे. तर इथं लेखकांनी काय सांगितलंय याला अनुसरून श्रीमामा नावाचा एक व्यक्ती आहे ना, तर त्याची पण हृदयाची झडप खराब झाली होती. त्याचा एक ऑपरेशनचा आणि एकंदर त्या आजारपणाचा तो संदर्भ त्यांनी इथं दाखवलेला आहे.
ठीक आहे. मग आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलेलं आहे की पंधरा हजार रुपये ते गोळा करतात, मग ते मुंबईला जातात, <coughs> मुंबईला जाऊन ते ऑपरेशन करतात. <coughs> ऑपरेशन झाल्यानंतर मग त्यांना आलेले सगळे अनुभव, संदर्भ याच्यामधल्या त्या सगळ्या संदर्भांवर चर्चा होते. आणि ज्याला म्हणतो आपण आयती झडप, आयती म्हणजे <coughs> रेडीमेड झडप ते बसवतात, त्याचा एक चांगला परिणाम होतो, त्यांचं परत काम चालू होतं. ते सगळ्या गोष्टीचा एक प्रसंग लेखकाने इथं चित्रित केलेला आहे. या अनुभवावरून, आता हा अनुभव सांगितला आहे का बरं, हा अनुभव सांगितला आहे की या अनुभवावरून जगदीशचं पण त्यांना ऑपरेशन करायचं आहे, <coughs> म्हणून कथेमध्ये तो श्रीमामाचा अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. आता जगदीशचं ऑपरेशन करणं महत्त्वाचं आहे असा निर्णय त्यांनी घेतला. जगदीशचं ऑपरेशन जे जे हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यावरती वॉर्ड नंबर एकवीसमध्ये होतं. जवळपास अठ्ठेचाळीस तास हृदयाच्या झडपेचं ऑपरेशन चालतं. मग त्यांचे आई वडील तिथं बाहेर बसलेले असतात. पाचव्या दिवशी जगदीशला थोडं बरं वाटायला लागतं आणि दहाव्या दिवशी तो त्याच्या घरी परततो. तब्येतीमध्ये सुधारणा होते <clears throat> आणि मग सगळं परत नेहमीप्रमाणे त्यांचं त्यांचं काम चालू होतं. आता काही दिवसानंतर काय होतं बघा, या कथेत सांगितलंय, जगदीशचं हृदयाच्या झडपेचं ऑपरेशन झालेलं आहे मुलांना, पण नंतर परत त्यांच्या काही दिवसानंतर पोटात दिस दुखायला लागतं. आता पोटात दुखायला लागतं, एक्सरे वगैरे ते काढतात आणि मग त्यांना कळतं की ठीक आहे, झडप वगैरे आता बरी आहे, पण आता ज्याला म्हणतो आपण किडनी स्टोन, ज्याला आपण मराठीत मूतखडा असं म्हणतो, तर त्या जगदीशला मूतखड्याचा त्रास होतोय. आता मग त्याचं परत काहीतरी औषध घ्यावं लागेल, काहीतरी ऑपरेशन करावं लागेल. मग असं सगळं चर्चा होते. आणि आता सध्या स्वतः जगदीश ज्याला आपण म्हणतो डॉक्टरीचं शिक्षण घेऊ राहिला, तर मग त्याचे काही मित्र असतात, डॉक्टर असतात, तो सगळ्यांच्या चौकशी करतो. मग कोणतरी मध्यस्थी करतं. मुंबईच्या एम जी स्टोन क्लिनिकमध्ये उपचार घ्यायचं त्यांचं ठरतं. स्टोन क्लिनिक म्हणजे काय, मूतखड्यावरती उपचार होतात मुंबईला, आणि त्या हॉस्पिटलचं नाव काय, एम जी स्टोन क्लिनिक. आता इथं नवीन नवीन प्रकारचे मशीन असतात, तर तिथं लिथोटिप्सी या नावाचं एक नवीन अद्ययावत मशीन असतं. ते मूतखड्याचं काय करतं, आतल्या चुरा करतं आणि नंतर ते जे खडे बारीक तर ते युरिनद्वारे ते निघून जातात आपोआप. म्हणून मग टाके वगैरे टाकणे त्याचं ऑपरेशन ते करत नाही. डॉक्टरचे अपॉइंटमेंट ते घेतात आणि एकूण खर्च किती सांगितला जातो, तर एकूण खर्च आहे पंधरा हजार रुपये. <coughs> आता बघा मुलांनो, हा सगळा आशय तुम्हाला मी सांगितला. दगड दवाखाना याचं नाव तुम्हाला सांगून मी काय सांगितलं होतं की डॉक्टरांचं जे काही कमिशन आहे, कट आणि कमिशन, याच्यावरती ही कथा आधारित आहे. तर बघा, हा प्रसंग तुम्हाला तर सांगतोय मी मुतखड्याचा, तर इथून पुढे तुम्हाला ते नक्की कळेल की कट आणि कमिशन कसं चालतं यांचं. तर तो प्रसंग इथं चित्रित केलेला आहे. मग बघा, खर्च किती सांगितला आहे, पंधरा हजार रुपये. <coughs> आता यांचं बोलणं होतं, अनेकांची मध्यस्थी होते, जसं आपण म्हणतो ना ओळख आहे, थोडे पैसे कमी करा किंवा काय. मग इथं परत दुसरा मुद्दा आहे, जरी हा डॉक्टरचं शिक्षण घेतोय, हा डॉक्टर आहे, तरी पण यांच्याकडून खूप पैसे ते कमी करत नाही. इथं लेखकाला यावेळी एक डायलॉग आठवतो, हेमामालिनीचा एक डायलॉग आहे, घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. <coughs> अशा डायलॉगप्रमाणे जरी तुम्ही डॉक्टर असाल आणि जरी तुम्हाला उपचार घ्यायचे तरी तुमचे पूर्ण पैसे कमी होत नाही आणि कमिशन वगैरे सगळ्या गोष्टी ते घेणारच. <clears throat> लेखकाला इथं जे आठवतं तर याच्यातून त्यांना बरंच काही सांगायचं आहे. आता डॉक्टर गुप्ता आहे, यांनी आधीच पाच हजार रुपये कमी केलेले आहे. लेखक लेखक म्हणजे जो काही आहे जगदीश, तो डॉक्टर गुप्तांना भेटतो आणि दहा हजारामधले पाच हजार कमी होतात. <coughs> मग परत काही गावाकडचे डॉक्टर असतात ते तिथल्या डॉक्टरांना फोन करतात, अशी मध्यस्थी होते आणि परत म्हणजे पंधराचे दहा हजारावरती त्याची रक्कम येते, दहा हजारावरून सात हजारापर्यंत ती रक्कम होते. अशा प्रकारे कट आणि कमिशनची एक नवी संकल्पना आहे. म्हणजे जर कोणी त्यांचं ओळखीचं नसतं तर पंधरा हजार रुपये दुसऱ्या पेशंटकडून घेतले असते, आता यांच्याकडून किती ते घेणार आहे, सात हजार रुपये घेणार आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी एक डॉक्टर गुप्तांची गोष्ट सांगितलेली आहे. डॉक्टर गुप्ता म्हणजे काय, तर त्यांच्या क्लिनिकचं नाव आहे मुंबईच्या, काय, एम जी स्टोन क्लिनिक. आता एम जी म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला किंवा त्यांना काय वाटतं, एम जी आपण कशाला म्हणतो, एम म्हणजे महात्मा आणि जी म्हणजे गांधी, असा आपला अर्थ होतो. पण जेव्हा जगदीशने तिथे जाऊन ऑपरेशन केलं, डॉक्टरांशी तो बोलला, चर्चा केली, तेव्हा त्याला एक नवीन कोड उलगडलं. एम जीचा अर्थ महात्मा गांधी होत नाही, तर एम जीचा अर्थ काय होतो, तर एम म्हणजे त्या डॉक्टरांच्या मुलीचं नाव मेहक आहे आणि जी म्हणजे डॉक्टरांच्या आईचं नाव गंगा आहे. <coughs> अशा अर्थाने डॉक्टर गुप्तांनी काय केलेलं आहे, तर मेहक गंगा अशा अर्थाने ते एम जी नाव ठेवलेलं आहे. आणि बाकीच्यांना पेशंटला किंवा बाकीच्यांना काय वाटतं, वा वा बघा किंवा महात्मा गांधी म्हणजे एम जी स्टोन क्लिनिक म्हणजे महात्मा गांधी जे काय हॉस्पिटल आहे तसं त्यांचं नाव आहे. म्हणजे इथं थोडा विरोधाभास दाखवलेला आहे की महात्मा गांधी हे काय करताय, तर ते जवळपास कुठल्याही प्रकारची ते म्हणताय अहिंसा, शांतता, योग्य मार्गाने आपण काम केलं पाहिजे, सत्याचा मार्ग अवलंबला पाहिजे. आणि यांच्या क्लिनिकमध्ये काय व्हायचं, याच्या उलटं व्हायचं, तर सत्याचा मार्ग अव न अवलंबता जे आपल्याकडे पेशंट येतील त्यांना फसवणं, त्यांच्याकडून पैसा उकळणं, कमिशन घेणं, अशा प्रकारचा विरोधाभास या कथेमध्ये त्यांनी दाखवलेला आहे. ठीक आहे. <coughs> तर हा कथेचा जो काही आशय आहे त्या कथेच्या आशयामधून ते सगळे संदर्भ तुमच्या लक्षात येऊ शकतील. आता एक तुमच्या एक लक्षात आलं असेल कट कमिशनचं. आता या कट कमिशनतून नंतर काय झालं बघा, की हे सगळं झालं, ऑपरेशन वगैरे झालं आणि ऑपरेशन झाल्यानंतर आता परत सगळे संदर्भ, जे लेखक आहे जगदीश, त्याची तब्येत आता सगळी बरी झाली. पुढं जगदीशने शिक्षण पूर्ण केलं आणि त्यांनी डॉक्टरीमध्ये काय केलं, नेत्ररोग तज्ज्ञ <coughs> याच्यामध्ये त्यांनी डॉक्टरी केली आणि त्यांनी त्याच्यामध्ये यश संपादन केलं. आता स्वतः ज्यांनी कमिशन देऊन स्वतःची झडप बदलली होती हृदयाची, किडनीचं ज्याला म्हणतो आपण एक मशीनद्वारे ऑपरेशन केलं होतं <coughs> तर ते स्वतः आता डॉक्टर झालेले आहे डोळ्यांचे. आणि त्यांनी गुरुधन नावाचं हॉस्पिटल कुठं टाकलं तर मालाडला त्यांनी ते सुरू केलेलं आहे. आणि त्यांनी पण काय सुरू केलं बघा, जो पेशंट पाठवेल ना आपल्याकडे त्याला साठ टक्के आणि इलाज आणि ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरला चाळीस टक्के, असा साठ आणि चाळीसचा कट आणि कमिशनचा फॉर्म्युला स्वतः जगदीशनी देखील स्वीकारला. खऱ्या अर्थाने कट आणि कमिशनच्या विरोधात जगदीश होता, पण जेव्हा त्यांनी शिक्षण केलं, खूप पैसा खर्च केला किंवा पाचशे स्क्वेअर फुटाच्या क्लिनिकसाठी त्यांनी तीन कोटी रुपये खर्च केले. मुलांना पाचशे स्क्वेअर फुटाच्या क्लिनिकसाठी किती, तीन कोटी रुपये खर्च केले. मग ते पैसे वसूल कसे होणार, त्यासाठी त्यांनी काय केलं तर भारतामध्ये नवीन गोष्टी किंवा आधुनिक गोष्टी आल्या पाहिजे अशा शब्दाखाली किंवा असा मुलामाखाली त्यांनी काय केलंय तर ह्या आधुनिकीकरणाच्या नावाखाली खूप पैसे लोकांकडून घ्यायचे आणि कट कमिशनचा व्यवसाय सुरू करायचा. म्हणजे या कथेमध्ये वैद्यकीय क्षेत्रामध्ये अशा प्रकारची कामं चालतात, डॉक्टरांना कट आणि कमिशन दिलं जातं आणि तो त्यांच्या व्यवहाराचा अपरिहार्य भाग कसा झाला आहे हे यांनी दगड दवाखाना ह्या कथेतून त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही एकच तो संदर्भ लक्षात घ्या की याच्यामध्ये कट आणि कमिशन कसं आहे की स्वतः एक तरुण डॉक्टरीचं शिक्षण घेत असतो, त्याची हृदयाची झडप बदलली जाते, नंतर मूतखड्याचं ऑपरेशन केलं जातं आणि दोन्ही पण वेळा याला ते काय तर थोडंफार कमिशन डॉक्टरांना द्यावं लागतं. आणि तो मुलगा शिकताना, डॉक्टरीचं शिक्षण शिकताना कट कमिशनच्या विरोधात असतो, तो त्याला विरोध करतो, त्याला ते आवडत नाही. पण स्वतः तो जेव्हा सगळा पैसा खर्च करतो, तीन कोटी रुपये खर्च करतो, शिक्षणाला पैसा खर्च करतो, तर हे पैसे वसूल होण्याच्या हिशोबाने आणि जास्त पैसे कमावण्याच्या आशेने तो सुद्धा काय करतो तर तो सुद्धा कट आणि कमिशनचा फॉर्म्युला तो स्वतःच्या दवाखान्यामध्ये वापरतो. आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या या याच्यातून लक्षात आल्या असाव्यात. <coughs> एकंदर लेखकाने जे काही <coughs> सगळ्या संकल्पना याच्यातून मांडलेल्या आहेत त्या संकल्पनेमधून तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या असतील. आता ह्या कथेमधील जे काही पात्र आहे तर ते पात्र म्हणजे काय, तर ते थोडे पात्र आहे. एक म्हणजे कथेचा नायक जग्गू, जग्गूचं नाव आहे जगदीश जेवळीकर. नंतर त्यांचे काही मामा जे आहे ते श्री मामा. तर जगदीशची जी काही बहीण आहे तिला दिदी म्हटलं गेलं आहे, तर ती पण या क्षेत्रामध्ये आहे. आणि नंतर त्यांनी ज्या ज्या ठिकाणी त्यांचं ऑपरेशन केलं, ज्या ज्या ठिकाणी ते डॉक्टरांना गेले, मग डॉक्टर गुप्ता असतील, <coughs> अजून काही डॉक्टर बाकीचे असतील, तर हे सगळे पात्र याच्यामधले महत्त्वाचे पात्र आहे.
आणि ह्या पात्रांच्या अनुषंगाने दगड दवाखाना या कथेतील सगळे संदर्भ घडतात आणि कट, कमिशन आणि सगळे संदर्भ कसे आहेत हे सगळे संदर्भ आपल्याला या पात्रांच्या संवादामधून आणि बाकीच्या चर्चेवरून लक्षात येतात. एकंदर कथेची जी काही भाषा आहे तर लेखकाने जे काही कथन केलं आहे किंवा जी भाषा वापरलेली आहे तर ती टप्प्याटप्प्याने आहे. थोडंसं त्या कथनामध्ये आपल्याला विस्कळीतपणा वाटतो, पण मग संज्ञा प्रवाही लेखन असल्यामुळे कथानकाची सलगता विलग होत नाही आणि एकंदर जी काही भाषा त्याच्यामध्ये वापरलेली आहे तर ती भाषा थोडीशी ज्याला म्हणतो आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे जे काही समजा आपण करतो किंवा वैद्यकीय किंवा दवाखान्यामध्ये आपण गेलो, हॉस्पिटलमध्ये गेलो किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहे त्या त्या प्रकारची काही शब्दरचना, संदर्भ त्या कथेमध्ये आल्याचं आपल्याला जाणवतं. <coughs> एकंदर सगळ्या प्रकारची घटना, पात्र आणि वैद्यकीय क्षेत्रामधले सगळे संदर्भ आहे त्याच्या अनुषंगाने इथं सगळी भाषा त्या कथेमध्ये लेखकाने वापरलेली आहे असं आपल्याला लक्षात येऊ शकतं. ठीक आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समारोप किंवा ज्याचा जो एक आशय आहे किंवा त्याचा एकंदर आपल्याला सारांश रूपाने जर म्हटलं तर ही जी कथा आहे विद्यार्थी मित्रांनो, तर ही कथा एकूण वैद्यकीय व्यवसाय, डॉक्टर, ऑपरेशन किंवा मुंबईला पेशंट नंतर नातेवाईकांचे होणारे हाल, ऑपरेशनचा खर्च त्यांना कधी कधी पेलतो, कधी कधी होत नाही, ती त्या नातेवाईकांची किंवा पेशंटच्या घरच्यांची होणारी कसरत, पैसे जमवताना, दवाखान्यात नेताना त्यांची मनस्थिती, याच्यावर सगळ्यांवरती ही कथा प्रकाश टाकते. डॉक्टरांना द्याव्या लागणाऱ्या कट आणि कमिशनमुळे खर्च कसा वाढतो. आणि समजा एखादं ऑपरेशन असेल किंवा आता मेडिकल क्षेत्रामध्ये जर आपण म्हटलो की गोळ्या औषधं असतील तर मूळची किंमत खूप कमी असते, पण आणि कट आणि कमिशनमुळं काय होतं, त्याची किंमत आवाजी सवार होते आणि ते पेशंटवरती हा सगळा भार पडतो. <coughs> या सगळ्यांचा एकत्र विचार करायला लावणारी ही कथा आहे. आणि कथेचं जे काही शीर्षक आहे तर तर ते दगड दवाखाना आहे. <coughs> दगड दवाखाना म्हणजे भावशून्यता त्याच्यामधून आपल्याला लक्षात येते. आता दवाखाना पण दगडांचाच असतो, म्हणजे दगड, वीट, माती याच्यापासून बनवलेला असतो, म्हणजे तो त्या अर्थाने पण ते शीर्षक योग्य आहे, भावनाशून्य असं. आणि ज्याच्यावर कोणाच्या भावनांचा, गरीब श्रीमंत परिस्थितीचा, हतबलतेचा, नात्यांचा कोणताच परिणाम होत नाही त्याला पण आपण दगड दवाखाना म्हणू शकतो. या अर्थाने पण ते बरोबर आहे. आणि आण-, आणखी एक जो अर्थ आहे तर मुंबईमधील एम जी स्टोन क्लिनिक तर याचा मराठीमध्ये जर आपण अर्थ काढला, स्टोन क्लिनिक म्हणजे काय, तर दगड दवाखाना. तर हे मराठीत भाषांतर जरी केलं तरी तो अर्थ तिथं आशय पूर्ण ठरू शकतो. अशा प्रकारे दगड दवाखाना म्हणजे कट आणि कमिशन आणि नातेवाईक, पेशंट किंवा काय यांच्या कोणाचाही भावनांचा किंवा कुठल्याही गोष्टींचा हाल अपेष्टांचा आणि अडीअडचणींचा कुठलाही परिणाम ज्याच्यावर होत नाही अशा प्रकारचा दवाखाना म्हणजे तो दगड दवाखाना आहे. अशा आशयाने ही कथा त्यांनी म्हणजे राजेंद्र मलोसे यांनी ती चित्रित केलेली आहे. खूप सुंदर विवेचन आणि खूप चांगला विचार त्याच्यातून मांडलेला आहे. सगळ्यांना धन्यवाद. आपण इथे थांबूया.